हाय, हॅलो, नमस्ते, श्रीस्वामीसमर्थ. कशा आहात तुम्ही सगळे? आशा करते मस्त असणार, मजेत असणार. सकाळची चहा पाण्याची गडबड चालू आहे. तर इथं मी ठेवलेला आहे चहा मस्त. आज अद्रकचा अद्रक टाकून चहा बनवणार आहे. तर आपले व्हिडिओ जे आहे ते रेग्युलर येत नाही. बऱ्याच ताई विचारतात की व्हिडिओ का बरं रेग्युलर येत नाही आहे आजकाल. तर काय ना, मुलींना सुट्ट्या चालू आहे इकडे. उन्हाळ्याच्या सुट्ट्या ज्या असतात त्या जुलै महिन्या महिन्यामध्ये असतात, लगभग पंधरा ते वीस दिवसाच्या असतात. डिपेंड असते कोण्या स्कूलला जास्त असतात, कोण्या स्कूलला कमी असतात. तर दो अन्वी आणि अदितीला दोघांना पण पंधरा पंधरा दिवसाच्या सुट्ट्या आहे. तर त्यांचं त्या घरी असल्यामुळे मग थोडं जे आपलं शेड्यूल आहे रोजचं माझं ते थोडं चेंज झालेलं आहे. त्याच्यामुळे मग त्यांच्यात थोडा टाईम जास्त जातो आणि व्हिडिओ एडिटिंग करायला मला पाहिजे तेवढा टाईम मिळत नाही. त्याच्यामुळे मग व्हिडिओ जे आहे ते रेग्युलर येत नाही आहे. जसा मला टाईम मिळतो तसं मग मी व्हिडिओ एडिट करते आणि व्हिडिओचं जे काम आहे ते ए टू झेड मग मलाच करावं लागते. त्याच्यामुळे मग थोडं आजकाल व्हिडिओ कमी येत आहे. माझ्या कामामध्ये पण मग ही अशी कामं येतात मधामध्येच. तर अन्वीला साडी नेसायची होती. एक ओढणी घेऊन अशीच आली होती माझ्याकडे की अम्मा मला तुझ्यासारखी साडी नेसून दे म्हणून. तिला मस्त साडी नेस नेसून देते आणि एकदा का मग तिला असं काही साडी वगैरे नेसून दिलं का मग तिची ती त्यामध्ये बऱ्याच वेळ खेळत राहते. तर आता तिला छान अशी मस्त साडी नेसून दिली आणि तिला नेसवता नेसवताना मला पण माझी लहानपणीची आठवण आली. मी पण अशीच करायची काही माझ्या मम्मीची साडी घ्यायची, ती गुंडाळायची, नाहीतर मग ओढणी वगैरे घ्यायचे आणि ते गुंडाळून मग साडीबरोबरच अर्धा दिवस खेळत बसायचं. तर अन्वीला मस्त अशी साडी घालून दिली आणि या साडीबरोबर ना बऱ्याच वेळ ती खेळत होती. लगभग दोन तीन घंटे त्याचबरोबर ती खेळत होती. आणि आज मला करायचे आहे पापड. सकाळचा नाश्ता आम्ही करून घेतला. नाश्ता झाल्यानंतर पापडाचं भिजवायला मी घेतलं. पीठ जे आहे पापडांचं, आज मी बनवणार आहे उडदाच्या डाळीचे पापड. तर पीठ जे आहे ते मी घरून आणलेलं आहे. जेव्हा मी भारतात गेली होती तेव्हाच मी घरून सर्व पीठ दळून आणलेलं होतं पापडाचं. लगभग पाच किलो पीठ मी दळून आणलेले, त्याचे चार किलोचे मला पापड करायचे आणि एक किलो लगभग असं वरून जेव्हा आपण पापड लाटणार तेव्हा लावण्यासाठी मी ठेवलेलं आहे. तर एक एक किलोचे मी करत आहे, कारण एकटीला थोडे जड जाणार ते करायला, म्हणून म्हटलं एक एक किलोचे आपण चार दिवस करूया. तर एक किलोचे मी ऑलरेडी करून ठेवलेले आहे आणि आज करणार आहे एक किलोचे. तर मी मापून इथं एक किलो पीठ घेतलेलं आहे.
आणि जो मसाला तुम्ही बघितला असणार तो आहे दव्य का दिव्य मसाला. आमच्याकडे ना हा मसाला खूप फेमस आहे. आणि जो दुसरा मसाला असतो त्याला आपण पाण्यात, त्याची वेगळी मे बी वेगळी प्रोसेस आहे, काहीतरी गरम पाण्यामध्ये त्याला टाकून घ्यावं लागतं आणि नंतर त्या पाण्यात आपल्याला जो आटा आहे तो भिजवावा लागतो. तर याचा वेगळा आहे, याचा एक किलो मी मापून घेतलेला आहे पीठ आणि त्यामध्ये मी फक्त जो जी पावडर आहे, जो मसाला आहे तो टाकला आणि थोडंसं किंचितसं वरून मीठ टाकलेलं आहे मी चवीपुरतं. जसं आपण कणिक मळून घेतो त्याच त्यात जसं मीठ टाकतो तसं किंचितसं मीठ वरून घेतलेलं आहे आणि तो मसाला बस आणि मस्त फेटून घेतलेला आहे. इथं मी मशीनमध्ये लावून घेतलेलं आहे. जर मशीन नसेल तर आपण मस्त हाताने असा थोडा कमी कमी जसं आपण चपात्याचा मस्त असा सॉफ्ट करून घेतो तर याचा थोडा त्या याला असा फिट थिक ठेवावा लागतो. जास्त पातळ जर ठेवलं तर मग पापड पण लाल होतात आणि नरम होत नाही. जेव जेवढा तुम्ही तुमचा आटा तो असा कडक ठेवणार तेवढे तुमचे पापड नरम होणार. तर इथं मी मस्त तुम्ही बघितलं की मी मशीनमध्ये पण त्याला मस्त फेटून घेतला आणि बाहेर काढून पण त्याला असा एकजीव मस्त सॉफ्ट होईपर्यंत त्याला चोळून घेतला मस्त. आधी किचनचा ओटा आहे तो क्लीन करून घेतला आणि त्याच्यावरती बराच वेळ त्याला मी चोळून घेतला. तर आता याचे तीन साप मी करणार आहे, जे गोल गोल बनवतात त्याला आमच्याकडे साप म्हणतात. तर तीन साप त्याचे करून घेणार आहे. एक किलोच घेतलेला आहे मी आणि हेच मला लगभग तीन घंटे जातात एक किलोचे एकटीला लाटायला. थोडेफार अदिती आणि अन्वी पण मला मदत करतात थोड्या, ते तुम्हाला दिसणारच चाक्या, जे छोटे छोटे पापड चाक्या म्हणतात त्याला आम्ही, तर ते चाक्या आहे त्या दोघीजणी मला लाटून देणार आहे, तर त्याची थोडी मदत. आणि आज संडे आहे, हा व्हिडिओ जो शूट केलेला आहे मी तो संडेच्या दिवशी शूट केलेला आहे. तर आज अदितीच्या बाबाला पण सुट्टी आहे, त्याच्यामुळे स्वयंपाकाची किंवा जेवणाची एवढी काही घाई नाही आहे. तर वरण भात जो आहे तो लावून दिलेला आहे. आणि आजची आहे gurupoonima. तुम्हा सर्वांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. तर मी त्याचे मस्त तीन साप करून घेतलेले आहे आणि आता त्याचे मी आपले जे पेढे आहे ते बनवून.
आता इथं आमचे पापड बनवणं सुरुवात झालेली आहे आणि माझ्याजवळ दोन बायका आहे पापड बनवण्यासाठी. तर आधी ना अन्वी जे आहे पेढ्यांच्या छोटासा लाटी करणार आहे, म्हणजे छोटा पापड बनवणार आहे. ती अदितीला देणार आहे. अदिती थोडं त्याला मोठं करणार आणि मग त्याचं मी पापड बनवणार. अशी आमची प्रोसेस चालू झालेली आहे. आणि अदिती आणि अन्वी त्यांना त्यांचं एकदम बेस्ट ट्राय करत आहे, खूप छान बनवत आहे ते पण, तेवढीच मला त्यांची मदत होते. तर इथं आमचे पापड आता चालू झालेले आहे आणि आज ऊन पण खूप छान आहे. वेदर दुपारपर्यंत तरी छान दाखवत आहे, म्हणून म्हटलं दुपारपर्यंत जोपर्यंत ऊन आहे तोपर्यंत पापड होण्या ट्राय करते मी की लवकरात लवकर पापड झाले पाहिजे. इथं टग्गूची जी छोटीशी लाटी आहे ते झालेली आहे, मी तुम्हाला दाखवते. हे बघा, खूप छान बनवला बनवली आहे आणि गोल, मेन म्हणजे गोल बनवलेली आहे. आणि आता तीच अदिती थोडी मोठी बनवणार आणि तिचं झालं का मग ते त्याचा पापड मी बनवणार. आता अदिती अदितीने कसं बनवले ते मी तुम्हाला दाखवते. थोडं त्यांना सांगावं लागतं, थोडं डोकं खावं लागतं, त्या खातात त्या पण तेवढीच मग त्यांची पण मदत होते आणि त्या पण मग मज्जा करतात. नाही तर मग आपण आपल्या कामामध्ये आणि त्या मग त्यांच्या सुट्ट्या अशाच जातात, त्या पण मग घरात घरात बोर होतात. मग त्यांचं चालू होते आम्हाला बाहेर जायचं आहे बाहेर जायचं आहे, म्हणून त्यांना असं बिझी करून ठेवलं का त्या पण एन्जॉय करतात, आपले पण कामं होतात आणि त्यांना बोर पण होत नाही. तर इथं माझा पहिला पापड जो आहे तो झालेला आहे. अशी छोटी मोठी मदत मुली मला करत रा राहतात आणि त्या पण एन्जॉय करतात आणि मी पण मस्त एन्जॉय करते. आपल्याला पण छान वाटते बघून. आणि आज सुट्टी होती तर अदितीच्या बाबाला म्हटलं तुम्ही पण थोडी आमची <laughs> मदत करा, तर जेवढे पापड आहे तेवढे सुक्याला टाकलेले टाका तुम्ही तेवढे, तर ते पण पापड वाळू घालत आहे. त्यांना तेवढंच काम खूप मोठं आहे. तर लगभग तीन वाजता माझे पापड झालेले आहे. मी उशिरा बसली होती थोडी पापड करण्यासाठी, कारण नाश्ता वगैरे सकाळचं सर्व आवरून पापड करण्यासाठी बसलेली होती. तर इथं अर्धे जास्त पापड जे आहे ते वाढलेले आहे आणि थोडे बाकी होते पापड वाढण्या वाढण्याचे. तर तीन वाजले होते, तीन सव्वा तीन वाजता एकदम पाऊस चालू झाला. तुम्हाला वातावरण दाखवते बाहेरचं. थोडेच पापड माझे बाकी होते वाढणे वाढायचे आणि अचानक वार आज आला जोराचा आणि जोराचा पाऊस चालू झाला इथं.
जे थोडेफार पापड होते बाकी वाड्याचे ते मी फॅन खाली घालणार आहे, त्याने लगेच वाळून जातात. कारण घरामध्ये थोडं दिवस दिवसभर असं ऊन तपलं, त्याच्यामुळे घरात पण अशी थोडी गरमी आहेच, म्हणून जे पापड आहे ते मी बेडशीट बेडशीटवरती टाकणार आणि त्याच्यावरती रात्रभर असा फॅन खाली ते राहू देणार. तर जास्त नाही, बाकी तर अर्धे जास्त वाढलेले आहे, पण जे आहे थोडेफार ते आता मी फॅन खाली टाकणार आहे. तर एका किलोमध्ये माझे एकशे पाच का एकशे दोन पापड झालेले आहे. खूप आहे एकशे दोन म्हणजे, कारण की इथं जर घ्यायला गेलं तर काहीतरी दोन का तीन युरोचं एक पॅकेट मिळतं आणि पंधरा का वीस त्यामध्ये पापड असतात. आणि घरचे पापडांची चव एकदम वेगळी आणि बाहेरच्या मार्केटच्या पापडची जे आम्ही इथं घेतो त्यांची चव एकदम वेगळी. कारण आता मी बनवले आहे आणि खाऊन बघितले, आपल्याला चव माहीत असते घरची, त्याच्यामुळे मी सांगते. तर मी आता एक पापड तुम्हाला भाजून दाखवते. खूप छान झाले, लाल नाही काही नाही आणि नरम पण झालेले, खूप मस्त नरम झालेले आहे आणि मस्त पिवळे कलर, पिवळा कलर आलेला आहे त्याला. हळद वगैरे असं मी काही घातलेली नाही, फक्त मी काहीच नाही, थोडं मीठ घातलेलं आहे चवीपुरतं. आणि जो मसाला मी दाखवला तुम्हाला तो मसाला मी त्यामध्ये एका किलोला एक पुडी टाकलेली आहे. ते इथं मस्त आपले पापड तयार आहे. मार्केटपेक्षा तीन चार पटीनं आपले जे पापड घरचे आहे ते मस्त झालेले आहे. तर आज सुट्टी पण होती आणि gurupoonima पण होती. तर गुरुपौर्णिमेनिमित्त मस्त आज आम्ही रोडगे बनवणार आहे. तर रोडगे तर नेहमी मी आपल्या बेकोनमध्ये बनवते, पण आज अदितीचे बाबा म्हणत होते आपण मस्त आज कोळशावरती रोडगे भजूया. जसे आपल्या गावाकडे बघा, गावाकडे तर ज्या गौऱ्या असतात त्या गौऱ्यामध्ये भाजले जातात, पण आता इकडे आमच्याकडे गौऱ्या वगैरे काही इकडे मिळत नाही, त्याच्यामुळे मग जसं आम्ही कोळशावरती ते आज भाजणार आहे. तर त्याच्याबरोबर मस्त मी वांग्याची भाजी, चिंचेची कढी आणि प्लेन आपलं वरण करणार आहे. तर आता तुम्हाला मी एक भाजून दाखवला, आता तो तळून दाखवते. तळू तळल्यानंतर पण त्यांचा क पापडाचा कलर खूप छान आहे, लाल अजिबात झाले नाही. जर तुम्ही आटा त्याचा पापडा पापड जेव्हा आटा भिजवतात तेव्हा त्याला फक्त थोडा कडक ठेवा आट्याला, म्हणजे एकदम जास्त पण जास्त पण नाही आणि कमी पण नाही, मग त्याला थोडा कडक ठेवा आणि मस्त पातळ पातळ पापड लाटून घ्या. खूप छान पापड होता, तळायला पण मस्त होतात आणि भुजून पण मस्त होतात. फक्त जे पीठ तुम्ही घेता ते पीठ बरोबर एक किलो मापून घ्या. तुम्ही बघितलं असणार मी काट्यावरती एक किलो मापून घेतलेलं आहे. त्याने तुमचं मेजरमेंट जे पुडी तुम्ही मसाला घेणार त्याला व्यवस्थित होईल आणि आपले पापड चुकतील नाही, मस्त होतील. तर आज गुरु gurupoonima आहे म्हणून मी थोडे भजी पण केले आहे, त्याचं कारण तुम्हाला पुढे सांगतेच. आणि आता सर्व स्वयंपाक लगभग माझा झालेला आहे, तर नैवेद्य मी दाखवून देते.
मी भाजी, चिंचेची कढी, वरण सर्व झालेले आहे. थोडे भजे आणि थोडे पापड पण तळून घेतलेले आहे नैवेद्यासाठी. तर इथं आता नैवेद्याचं ताट तयार करत आहे मी. तर अदितीच्या बाबा जोडून रोडगे घेऊन येते, त्यांनी तिकडे रोडगे शेकायला दिलेले आहे त्यांना मी. तर तुम्ही बघू शकता किती मस्त आपले रोडगे शेकून झालेले आहे कोळशावरती. खूप पटकन होता. बेकनवरती जे आपण बेकनमध्ये भाजतो त्याच्यापेक्षा कोळशावरती लवकर जे रोडगे आहे ते तयार होतात. आणि इथं मुली पण मस्त त्यांच्या बाबाजवळ बसलेले आहे. आणि इथं अदितीचे बाबा रोडग्यांबरोबर आपला जो कंद असतो स्वीट पोटॅटो ते पण शेकत आहे. त्यांना पण थोडा भाजून घेतला आणि ते खात आहे. तर इथं नैवेद्य मी आता दाखवून देते देवाला. आणि आजचा दिवस खरंच माझ्यासाठी खूप स्पेशल आहे, कारण असे की आज आहे gurupoonima आणि माझ्याकडे गुरुचरित्र हा ग्रंथ आलेला आहे. तो आला असा आहे की ताई एक ताई आहे, त्यांचं पण यूट्यूबचं चॅनल आहे. तर ते आपल्या स्वामी माऊलींचे जे अनुभव आहे ते त्यांच्या चॅनलवरती शेअर करतात. त्यांच्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तर तिथं तुम्ही जाऊन ताईचं चॅनल चेक करू शकता. खूप छान छान ह अनुभव असतात त्यांच्या चॅनलवरती. तर असं झालं की त्यांचा आणि माझा पण कॉन्टॅक्ट हा यूट्यूब थ्रूच झाला. तर त्यांना असंच मी सांगितलं बोलता बोलता की माझी खूप इच्छा आहे गुरुचरित्राचं पारायण करायची, पण मला ग्रंथ मिळत नाही आहे. माझ्या माहेरी एक मुलगी करायची, ती तिला पण मी सांगितलं होतं की तुला ग्रंथ मिळाला की मला सांग तू, मी कोणी पण भारतात आलं का माझ्यासाठी घेऊन येऊ शकते. पण मला मिळालं, तिला पण मिळालंच नाही. तर त्या ताईला मी असं सहज सांगितलं, तर त्यांनी लगेच ग्रंथ आणला. आणि ग्रंथ नुसता ग्रंथ आणला नाही, तर त्यांनी मठामध्ये नेला, मंदिरामध्ये नेला. त्याच्याचबरोबर मला विष्णू सहस्रनामा नाव नावांचं जे छोटं पुस्तक मिळतं ते पण पा पाठवलं, विभूती पण पाठवली. आणि त्यांचं आणि मा आम्ही अजून भेटलेलो पण नाही, फक्त आमचा मोबाईलवरती व्हॉट्सअपवरती कॉन्टॅक्ट आहे. आणि योगायोग असा ना की माझी एक मैत्रीण भारतामध्ये गेलेली होती तेव्हा आ ताईचं आणि माझं जेव्हा बोलणं झालं तर ताई म्हणाली मी तुला ग्रंथ आणते, फक्त कोणी येत असेल तर मला सांग. म्हटलं माझी एक मैत्रीण आलेली आहे, ती आता सध्या भारतातच आहे. तर ताई पटकन केंद्रात जाऊन ग्रंथ वगैरे आणला, पूजा वगैरे केली, मठात नेला, मंदिरामध्ये तो ग्रंथ तिथं जाऊन पूजा केली आणि तिच्याकडे पाठवला. त्याचबरोबर विभूती पण ताईने मला पाठवली होती. तर ते सर्व वेळेवरती तिच्या घरी तर पोचलं पोचलेलंच होतं. आता लगभ झालं असं की एक महिना झालेला आहे ती भारतातून जर्मनीला आली. त्या मधोमध आम्ही भेटलो पण पण ती म्हणे मला ग्रंथ मी आणू शकली नाही काही कारणास्तव, तर ती ग्रंथ आणू शकली नाही. तेव्हा पण तिने माझ्याकडे ग्रंथ पोचला नाही.
जर्मनीत असल्यावर पण. आता शनिवारी आम्ही परत भेटलो तेव्हा न सांगता ती स्वतः ग्रंथ घेऊन आलेली होती. आणि असं झालं, शनिवारी आम्ही तो ग्रंथ घेऊन आलो, पण अदितीच्या बाबांनी जे सामान होतं ते गाडीतच ठेवलं, म्हणून त्याच्याबरोबर ग्रंथ पण जो आहे तो शनिवारी गाडीतच राहिला. आणि रविवारी उठून आंघोळ वगैरे सर्व झाल्यानंतर रविवारी ते ग्रंथ घेऊन आले. बरोबर गुरुपौर्णिमेच्या दिवशी ग्रंथ माझ्याकडे पोचला, ग्रंथ माझ्या घरामध्ये आला गुरुपौर्णिमेच्या दिवशी. त्याच्यामुळे मला खूप भारी वाटलं. किती दिवस झाले तो ग्रंथ तिच्याकडेच होता, पण बरोबर गुरुपौर्णिमेच्या दिवशी ग्रंथ माझ्याकडे आलेला. तर देवाला मस्त नैवेद्य वगैरे दाखवून दिला. तुम्ही बघितलं असणार की ताईने किती छान पूजा वगैरे केली ग्रंथाची, त्याचबरोबर त्यांनी मला व्हिडिओ करून पण टाकलेले आहे. तर असा होता आजचा माझा गुरुपौर्णिमेचा दिवस, खूप छान होता. आता नैवेद्य वगैरे दाखवून दिला देवाला आणि मस्त आता आम्ही पण गॅलरीमध्येच आज जेवण करतो. तर इथं मस्त रोटगे, गरम गरम रोटगे, त्याच्याबरोबर चिंचेची कढी मी बनवलेली आहे, वरण आणि वांग्याची भाजी. पूर्ण आमच्याकडचा आज मी स्वयंपाक केलेला आहे नैवेद्यासाठी. आणि ताईने सांगितलेलं होतं मला पैसे वगैरे काही पाहिजे नाही ग्रंथाचे, किंवा त्यांनी जे पोस्टाने पाठवले त्यांचे त्यांनी माझ्याकडून एक रुपया पण घेतलेला नाही. ती म्हणाले फक्त नैवेद्यामध्ये भजे बनव आणि महाराजांना त्याचा नैवेद्य दाखव, म्हणजे ते पोचलं माझ्यापर्यंत. तर ताईचं चॅनल जे आहे ते लिंक मी तुम्हाला देईलच, ते न नक्की चेक करा आणि माझे एवढंच प्रेम ताईला पण द्या. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. आशा करते आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल. चला मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा. Bye bye.